आता दोन महिने पूर्ण होतील आता आठ तारखेला. माझं नाव शा- शालिनी रामदास पाटील.
आपलं नाव? येस.
गंगापूर.
कुठून आहात?
गंगापूर. गंगापूर हो.
Okay, yes. दोन महिने झाले आपल्याला?
हो.
येस. काय आधी अ, आपल्याला डिसऑर्डर होते किंवा आता काय बदल आपल्याला जाणवतोय मॅडम?
अं, मॅडम मला दोन वर्षापासून शुगर होती आणि शुगर एवढी हायपर होती का डायरेक्ट दोन टाइम गोळी चालू होती माझी. आणि त्या शुगरमुळे माझ्या शरीरा बॉडीमध्ये पूर्ण पार्ट दुखून जायचे.
ओके.
हा, पूर्ण असं पाठीमागं डोकं असं म्हणजे असं म्हणजे असं एक नव्हतं का असं दुखत नव्हतं असं काय माझं असं.
अच्छा.
हा, मग तेव्हापासून मी तेव्हापासून मी हे केलं आणि सरांनी मला स- प्रत्येक वेळेस असं सांगितलं बा असं द- म्हणजे नवीन नवीन मी जाग यायची नाही वेळ असं सवय नव्हती तोपर्यंत ते मला खूप फोन करून वगैरे असं मेसेज पाठवून असं <laughs> उठून जायची मी, पण मला खूप म्हणजे खूप फरक पडलाय आता.
येस, येस. अच्छा.
हा, पूर्ण म्हणजे आता गोळी माझी एक टाइम झालेली आहे आणि सारा दिवस इतका आनंदी जातो, फ्रेश वाटतं. सर्व पण विचारता नातेवाईक, बुवा असं एवढं चेंज कसं काय झालं तुझ्यामध्ये बुवा असं. मग मी त्यांना सांगते, तुम्ही मी करते ते तुम्ही पण करा असं.
अच्छा. येस येस शुगरमध्ये काय इम्प्रुव्हमेंट आहे?
शुगरमध्ये म्हणजे माझी शुगर म्हणजे आता मी चेक नाही केली एवढ्या महिन्यामध्ये, आता करायची मग दोन्ही पण फास्टिंग वगैरे सर्व करून घेऊ म्हटलं. बघू डॉक्टर काय सांगता, कदाचित माझी गोळी पण बंद होऊ शकते असं.
येस. एकदा डॉक्टर.
माझं टार्गेट आहे जेवणा अगोदर नव्वद ऐंशी पर्यंत आणायची ती मला.
येस येस डेफिनेटली जीवनशैलीमध्ये बदल केला तर निश्चितच आपले डिसऑर्डर निघून जातील. येस.
हा, आपला आहार पण खूप छान आहे, त्यांनी पण मला खूप म्हणजे असं जे आपल्या ह्या अन्नाने इन्सुलन्स तयार होतो तसं याने तयार नाही होत. समजा आपण आता घरी असलं म्हणजे आपण भात खाणारच, गव्हाची पोळी खाणारच, त्याने ते लगेच शरीरामध्ये इस्नु इस्नुले तयार होऊन जायचं, त्याने लगेच शुगर वाढून जायची असं.
येस येस खूप छान रिझल्ट आहे मॅडम आपला, खूप छान.
हा.